संविधान बदला नहीं जाएगा, विपक्ष को बदला जाएगा. तो विपक्ष जो है, इंडिया आघाड़ी जो है, इस इंडिया आघाड़ी की ताकत कमजोर करने का काम हम लोगों का है. लेकिन हमें कमजोर करते करते हमारी ताकत बढ़ने का एक फॉर्मूला हमारे पास है और इसीलिए मतलब संविधान बदलने का विषय आता नहीं है. संविधान बदलने का किसको हक नहीं है, कोई अधिकार नहीं है. लेकिन जानबूझकर दलित समाज में फूट पैदा करने का काम राहुल गांधी और कांग्रेस पार्टी कर रही है. जिस कांग्रेस पार्टी ने सत्तर साल तक मतलब देश के विकास की तरफ ध्यान नहीं दिया. पूरे देश में जो नेशनल हाईवे थे पहले सिंगल ही रहते थे. अभी जब से नितिन गडकरी जी हमारे ट्रांसपोर्ट मिनिस्टर बने तब से कई बड़े बड़े नेशनल हाईवे बने हैं, बहुत अच्छे रोड बने हैं, समृद्धि मार्ग बना है, मुंबई दिल्ली का वो अभी डेवलपमेंट अपना रोड बारह घंटे में जाने का वो बन रहा है, पूरा हो रहा है. रेल की कनेक्टिविटी बढ़ रही है, वंदे भारत ट्रेन बहुत अच्छे तरह चल रही है और जो एयर की कनेक्टिविटी है वो भी बढ़ रही है. बहुत सारे एयरपोर्ट अच्छे बनने से बेरोजगारों को रोजगार भी जगह जगह पर मिल रहा है. इसीलिए मुझे लगता है कि विकास बहुत गति से आगे बढ़ रहा है. इसीलिए जनता हमें जरूर पूरा सपोर्ट करेगी, ऐसा हमें पूरा विश्वास है.
सर सर मेरा एक क्वेश्चन है. कांग्रेस को सत्तर साल हो गए देश चलाते हुए, तो उसमें अपने रिपब्लिकन पार्टी का भी वाटा था, तो क्या देश को चलाने में रिपब्लिकन पार्टी भी साथ में थी?
क्या गया?
सर, कांग्रेस पक्ष में सत्तर साल के सरकार में आपका भी कुछ हिस्सा था, आप भी सरकार के साथ थे.
नहीं नहीं, हमारा भी हमारा भी एक था हिस्सा, लेकिन वो था अलग सा किस्सा. तो वो नहीं नहीं, हम उनके साथ थे, लेकिन हमारे हमारे हाथ में कोई सत्ता नहीं थी जब मैं उनके साथ था. हमें मुझे तीन बार लोकसभा में भेजने का काम कांग्रेस पार्टी ने किया है, लेकिन आरपीआई को मंत्री पद देने का उनके ध्यान में आया नहीं. दूसरा, मैं उनके साथ था लेकिन सत्ता मेरे हाथ में नहीं थी, मतलब मैं खाली उनके साथ था. इसीलिए मतलब कांग्रेस पार्टी के कार्यकाल में मैंने बाबा साहब के मेमोरियल के लिए दस बार सोशल जस्टिस मिनिस्टर की भेंट की. माननीय प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी को मैं बहुत बार मिला, लेकिन बाबा साहब के एक भी मेमोरियल का काम उन्होंने हाथ में लिया नहीं. तो जब मोदी जी आ गए, उन्होंने शब्बीर अली को रोड का मेमोरियल बनाया, डॉक्टर अम्बेडकर इंटरनेशनल सेंटर बनाया, मुंबई का हिंदू मिल का जो बड़ा स्मारक है बारह सौ करोड़ रुपए खर्चा करके बन रहा है, वहाँ साढ़े तीन सौ फीट का और सौ फीट का फाउंडेशन, ऐसा साढ़े चार सौ फीट का स्टैचू खड़ा हो रहा है. इंडिया आघाडी जी आहे ती इंडिया आघाडी नरेंद्र मोदींना बदनाम करण्याचा प्रयत्न करते आहे, नरेंद्र मोदीवर जबरदस्त प्रहार करण्याचा प्रयत्न करत आहे.
त्यामुळं जनता ही अजिबात डगमगणार नाही. जनता ही नरेंद्र मोदींच्या सोबत आहे. एकशे चाळीस कोटी लोकांचा त्यांचा परिवार आहे. काही लोक म्हणतात की त्यांना परिवार नाही, पण मोदीजींनी सांगितलं की माझा परिवार हा एकशे चाळीस कोटी लोकांचा परिवार आहे. आणि त्यामुळं नरेंद्र मोदीजी हे लोकशाही मजबूत करण्यासाठी काम करत आहेत. नरेंद्र मोदीजी भारताचं संविधान मजबूत करण्यासाठी काम करत आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये संविधानाला माथा टेकून त्यांनी शपथ घेतलेली आहे. नरेंद्र मोदींच्या काळामध्ये बाबासाहेबांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण झालेली आहेत आणि संविधान बदलण्याचा कोणालाच अधिकार नाही. तर संविधानामध्ये नवीन कायदे करणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे, जुन्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करणं म्हणजे संविधान बदलणं नव्हे. तर तो संसदेला बाबासाहेब आंबेडकर आणि घटना समितीने तो अधिकार दिलेला आहे. आणि त्यामुळं संविधान बदलणार बदलणार अशा पद्धतीची अफवा पसरवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्ष करत आहे. राहुल माननीय राहुल गांधीजी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढताय, भारत जोडो न्याय यात्रा काढताय आणि दुसऱ्या बाजूला मात्र समाजाला वेगळं करण्याची भूमिका त्या ठिकाणी मांडताय. त्यामुळं राहुल गांधींच्या भूलथापांना बळी पडू नका. साऱ्या दलितांना माझं आव्हान आहे, आंबेडकरी जनतेला माझं आव्हान आहे की देशाचं संविधान कुणीच बदलू शकत नाही. बदलण्याचा प्रयत्न करणारे बदलले जातील, पण संविधान बदललं जाणार नाही. आणि त्यामुळं काँग्रेसच्या बहकावण्यावर आपण जाऊ नका अशी नम्र विनंती दलित समाजाला आहे. आणि मी आणि माझ्या पक्षाने विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे. जरी आम्हाला जागा मिळाल्या नाही तरी आम्ही ताबडतोब दोन चार पावलं आम्ही मागे आलो. तसं महायुतीतल्या नेत्यांनी सुद्धा त्याचा विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जागा जागेच्या संबंधामध्ये काही ठिकाणी थोडा वाद सुरू आहे, तो लवकरच मला वाटतं मिटेल. आणि आमची महायुती एकसंघपणे आम्ही लोकांच्या समोर जात आहोत, जाणार आहोत. आणि राज्यामध्ये पंचेचाळीस प्लस जागा जिंकण्याचा आमचा मानस आहे आणि आम्हाला विश्वास आहे की नक्कीच यावेळेला महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा आणि देशामध्ये चारशे पेक्षा जास्त जागा यासाठी मिळतील. मी आत्ताच कन्याकुमारी आणि त्रिवेंद्रमला मी इथं जाऊन आलो, पांडिचेरीला जाऊन आलो आणि साऊथ इंडियामध्ये भारतीय जनता पार्टीला फार मोठा रिस्पॉन्स मिळतो आहे. नरेंद्र मोदींच्या सभांना लाखोंची गर्दी होती आहे तामिळनाडूमध्ये.
त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये बीजेपी आणि चंद्राबाबू नायडूचा अलायन्स झालेला आहे, त्या ठिकाणी चांगल्या जागा येतील. कर्नाटकमध्ये सव्वीस जागेपैकी वीस बावीस जागा निवडून येतील असा विश्वास आहे. आणि पांडेचेरीची जागा तर एक आहे ती निवडून येणारच आहे. तामिळनाडूमध्येही प्रधानमंत्र्यांच्या सभांचा रिस्पॉन्स पाहता काही जागांवर बीजेपी निवडून येण्याची शक्यता आहे. तेलंगणामध्ये आता चार जागा बीजेपीच्या आहेत, त्यामध्ये काही वाढ होण्याची शक्यता आहे. आणि नॉर्थ इंडियामध्ये तर बीजेपी स्ट्रॉंग आहेच आहे, नॉर्थ ईस्टमध्ये बीजेपी स्ट्रॉंग आहेच आहे. त्यामुळं आता सध्या आमच्या तीनशे एकावन्न जागा आपल्या एनडीएच्या आहेत, नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्सच्या जागा तीनशे एकावन्न आहेत, बीजेपीच्या तीनशे तीन जागा आहेत. तर आता पन्नास जागा वाढणं आमच्यासाठी अवघड अजिबात नाही. त्यामुळं चारशे पारचा जो आमचा नारा आहे नरेंद्र मोदींचा, तो यशस्वी करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आणि देशभरामध्ये रिपब्लिकन पक्ष बीजेपी सोबत आहे, एनडीए सोबत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री पदाची शपथ घेतील असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आणि या विदर्भाच्या ज्या पाचच्या पाच जागा आहेत त्या या ज्या पहिल्या टप्प्यातल्या त्या सगळ्या जागा निवडून येतील असा आपल्याला विश्वास आहे. बाळासाहेबांनी मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं आणि मला महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये यायचं असं पत्र लिहिलं. नंतर ते शरद पवारांना जाऊन भेटले होते. नंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत अगोदर अलायन्स अनाऊन्स केलेला होता. ते सगळं केल्यानंतरही बाळासाहेबांच्या मागणीकडे काही त्यांनी लक्ष दिलं नाही. त्यांना जास्तीत जास्त जागा द्यायला हव्या होत्या, ते देण्याचा विचार त्यांचा झाला नाही. आणि त्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केला. त्यामुळे त्यांना स्वबळावर लढण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. ते आमच्याकडे येऊ शकत नव्हते, काय येऊ शकत नव्हते, तर मी असल्यामुळे ते काही येऊ शकत नव्हते. त्यामुळं त्यांच्या समोर दुसरा काही पर्याय नव्हता आणि म्हणून त्यांनी जो निर्णय घेतलेला तो योग्यच आहे आणि ते स्वबळावर अनेक ठिकाणी लढत आहे.